नमस्कार. आज आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून भेटण्याचं कारण एवढंच आहे की आपण नीरा गावामध्ये रविवारी दिनांक 22/9/2024 रोजी सकाळी 11 वाजता ग्रामपंचायत हॉलमध्ये सुशिक्षित बेरोजगार यांचा शासकीय मेळावा महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ आणि ऑल अबाउट बिझनेस यांच्या संयुक्त विद्यमाने सुशिक्षित बेरोजगारांचा मेळावा आपण आयोजित केला आहे. या मेळाव्यासाठी बहुसंख्येने नवीन उद्योजक, व्यापारी आणि नवीन महिला बचत गट आणि विश्वकर्मा PMEGP, CMEGP आणि मधमाशी पालन या उद्योग व्यवसायामध्ये ज्यांना पाऊल टाकायचं आहे अशा सर्व व्यक्तींनी आणि नवीन जुन्या व्यवसायांना ज्यांना वाढ करायची अशा सर्व व्यक्तींनी शासकीय योजनांचा माहिती आणि त्याचा लाभ कसा मिळवायचा हे घेण्यासाठी पुण्याचे खरात साहेब जे आहेत ते आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. या मेळाव्यासाठी आपण बहुसंख्येने उपस्थित राहावे. त्यात प्राधान्यक्रम असा आहे, महाराष्ट्र खादी व ग्रामोद्योग मंडळ ऑल अबाउट बिझनेस नीरा यांच्या विद्यमाने स्वयंरोजगार मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केले. यामध्ये पंचक्रोशीतील सुशिक्षित बेरोजगार तरुण, नवीन उद्योग या सगळ्यांसाठी पंतप्रधान विश्व महिला प्राधान्यक्रम महिला आहे आणि बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना पंतप्रधान विश्वकर्मा कौशल्य सन्मान योजनेच्या माध्यमातून शिलाई मशीन दिली जाते. त्या शिलाई मशीनचे अनुदान, त्याचबरोबर 6 दिवसाचं ट्रेनिंग, त्याचबरोबर व्यवसाय वाढीसाठी कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी हे महाराष्ट्राचे खादी ग्रामोद्योग काम करते. त्याचबरोबर पंतप्रधान CMEGP ज्याला म्हणतो आणि PMEGP पंतप्रधान रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, त्यामध्ये उत्पादन प्रक्रियेला 50 लाख रुपयापर्यंत कर्ज आहे, ते 35% अनुदानात आहे. आपला ग्रामीण भाग पडतो, त्या ग्रामीण भागामध्ये 35% अनुदान आहे आणि ते अनुदान कसं मिळवावं त्याची पूर्णपणे माहिती, त्याची कागदपत्रांची पूर्तता कशी करायची या सगळ्याची इत्थंभूत माहिती आपल्याला तिथं मिळणार आहे. त्याचबरोबर सेवा उद्योगामध्ये 20 लाख रुपयापर्यंत कर्ज आहे, त्याची सुद्धा इत्थंभूत माहिती मिळेल. त्याचबरोबर CMEGP मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाच्या माध्यमातून शैक्षणिक पात्रता असलेल्या 7वीपर्यंत उत्तीर्ण असलेल्या 10 लाख रुपयापर्यंत कर्ज आणि 10वी उत्तीर्ण असलेल्या 25 लाख रुपयापर्यंत कर्ज, त्याच्यात सुद्धा 35% अनुदान, 25% अनुदान आणि 10% व्याज परतावा अशा वेगवेगळ्या योजना आहेत. त्या योजनाची इत्थंभूत माहिती पुणे जिल्ह्याचे जे अधिकारी आहेत, खरात आहेत, ते स्वतः येणार आहेत आणि इथं साधारण 1 तास 1.5 तासाचं त्यांचं मार्गदर्शन असेल आणि या सगळ्याचा लाभ आणि त्याची माहिती घेण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं. नवीन उद्योजक करणाऱ्या मुलांसाठी आणि बचत गटाच्या महिला असतात, सर्वसामान्य घरातील कुटुंबातील महिला असतात, त्या सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.
किती वाजता येतील काय?
सकाळी रविवारी सकाळी 11 वाजता इथं ग्रामपंचायत हॉलमध्ये कार्यक्रम चालू होईल आणि ते दुपारी 1 वाजेपर्यंतचा कार्यक्रमाचा टाइम दिला आहे. 1 तास 1.5 तासाचं त्यांचं मार्गदर्शन असेल.